नमस्कार, आईच्या किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला तुरीच्या दाण्यापासून कढी गोळे कसे करायचे ते दाखवणार आहे. चला तर बघूया मग कसे करायचे ते. हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. ह्या मिरच्या कढी आणि गोळे दोघांसाठी आहे. ह्या खरपूस भाजून घेते छान तव्यावर. मिरच्या खरपूस भाजून झालेल्या आहे. कढीसाठी तुम्ही कच्च्या मिरच्या घेतल्या तरी चालतील, परंतु गोळ्यांसाठी भाजलेल्याच मिरच्या घ्या, कारण आपण कढीची फोडणी करणार आहोत आणि गोळ्यांची फोडणी करत नसतो, म्हणून भाजूनच घ्यायचे किंवा लाल तिखटसुद्धा घालू शकता तुम्ही. आता त्याच तव्यावरती हे दाणेसुद्धा मी छान भाजून घेणार आहे. मी याच्यावरती एक चमचाभर तेल टाकून व्यवस्थित भाजून घेतलेले आहे. शक्यतो दाणे हे भाजूनच घ्या, कारण भाजी चवदार लागते. कच्च्या दाण्याची भाजी व्यवस्थित लागत नाही. आणि तुम्ही जर ही भाजी याच्या आधी खाल्लेली असेल किंवा केलेली असेल तर मला नक्कीच कमेंट करून सांगा. आता मी गॅस बंद करून घेते आणि पूर्ण साहित्य मिक्सरच्या भांड्यातून बारीक करून घेते. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी मिरची, लसूण, जिरं आणि कोथिंबीर हे मी थोडंसं क्रश करून घेणार आहे. खूप जास्त बारीक करायचं नाही आपल्याला, कारण कढीसाठी आपल्याला क्रश केलेलंच पाहिजे. अशा पद्धतीने मी हा ठेचा बारीक करून घेतलेला आहे आणि याच भांड्यामध्ये मी तुरीचे दाणेसुद्धा छान बारीक करून घेणार आहे. आपल्याला याच्यामध्ये पाणी घालायचं नाही आहे. पाणी न घालता हे मिक्सरमधून मी फिरून घेणार आहे. जेवढं बारीक होईल तेवढं बारीक करायचं आहे आपल्याला, कारण आपण कढी गोळे करणार आहोत. अशा पद्धतीने मी हे मिक्सरच्या भांड्यात फिरून घेतलेलं आहे. याच्यामध्ये आपल्याला आपल्या आवडीनुसार आपण हिरव्या मिरचीचा ठेचा घालून घेऊ, कारण मिक्सरच्या भांड्यातच मी फिरवून घेणार आहे, कारण छान एकजीव होईल व्यवस्थित. याच्यामध्येच मी 3-4 चमचे बेसन घालून घेते, म्हणजे हे बाइंडिंगसाठी बेसन आहे. आपल्याला गोळे कढीमध्ये विरू नये याच्यासाठी हे बेसन टाकलेलं आहे मी. चवीनुसार याच्याचमध्ये मीठ घालणार आहे आणि थोडीशी कलरसाठी हळद. तुम्ही वेगळ्या भांड्यातसुद्धा मिक्स करू शकता, परंतु मिक्सरच्या भांड्यात मिक्स केल्यामुळे छान एकजीव होईल. मिक्सरच्या भांड्यात हे फिरून घेतल्यामुळे छान एकजीव झालेलं आहे. आता मी हे काढून घेते. तुम्ही जर बेसन पीठ अजून लागत असेल 2-3 चमचे तर अजून परत टाकलं तरी चालेल. आता आपण कढी करून घेऊ. त्याच्यासाठी मी थोडंसं गंजामध्ये तेल घालून घेते. तेल व्यवस्थित आपल्याला कडकडीत तापून घ्यायचं आहे. याच्यामध्ये मी मोहरी घालून घेते. मोहरी छान तडतडू द्यायची आपल्याला, नाहीतर कडवट कडवट लागते मोहरी. याच्यामध्ये थोडंसं जिरं घालून घेते मी फोडणीमध्ये आणि जो हिरव्या मिरचीचा ठेचा आहे तो घालून घेते. व्यवस्थित याला परतून घ्यायचं आहे. याच्यामध्येच आपल्याला कढीपत्ता घालायचा आहे, चिमूटभर हिंग आणि व्यवस्थित परतून घेतल्यानंतर याच्यामध्ये आपण फेटलेलं दही आणि याच्यामध्ये 2 चमचे मी बेसन पीठ घातलेलं आहे. हे मिक्स करून घेतलेलं आहे व्यवस्थित. दह्याची जर आपण कढी करत असाल आणि दही जर आंबट असेल तर थोडंसं वरून गरम पाणी घाला, म्हणजे कढी आंबट कमी होईल आणि चवदार लागेल.
परत याच्यामध्ये मी थोडं पाणी घालून घेते. आणि जर तुम्ही पाकिटच्या ताकाची कढी करत असाल तर जेवढं ताक घेतलं तेवढंच पाणी घ्या, म्हणजे कढी छान व्यवस्थित होईल. मी दह्याची कढी करत आहे, त्याच्यामुळे थोडंसं गरम पाणी घातलं तरी चालेल. चवीनुसार मीठ घालते, कलरसाठी थोडी हळद, थोडीशी वरून हिरवी कोथिंबीर. आणि जे आपण कढी गोळे करतो त्याची कढी थोडी पातळच ठेवा, कारण बरेचदा काय होते की गोळे टाकल्यानंतर गोळे कढीमध्ये विरतात आणि कढी घट्ट होऊन जाते, त्याच्यामुळे थोडी पातळच ठेवा आधी. आणि कढी गोळे विरू नये याच्यासाठी काय करायचं ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. याच्या आधी मी तुम्हाला मुगाच्या डाळीचे कढी गोळे करून दाखवलेले आहे. तशाच पद्धतीने तुम्ही पालकाचे कढी गोळे, मेथीचे कढी गोळेसुद्धा करू शकता. कढीला आता व्यवस्थित उकळी येऊ द्यायची आहे. कढीमध्ये मी थोडीशी साखर घालून घेणार आहे, म्हणजे कढीला चव छान येते. आणि आता आपण याच्यामध्ये गोळे घालून घेऊ. कढीला जोपर्यंत उकळी येत नाही तोपर्यंत गोळे घालून घ्यायचे नाही, कारण जर कढीमध्ये तुम्ही गोळे उकळी यायच्या आधी जर घातले तर ते पूर्ण गोळे विरून जातील आणि त्याचं पिठलं तयार होईल. ही सावधगिरी आपल्याला बाळगायची आहे कढी गोळे करताना. आता याच्यामध्ये मी परत थोडी कोथिंबीर घालून घेणार आहे. आणि जर हे मिश्रण आपल्याला कोरडं वाटत असेल तर याच्यामध्ये पाण्याऐवजी चमचाभर तेल घाला आणि छान हे मिक्स करून मी आता याच्यामध्ये गोळे घालून घेणार आहे. उकडीमध्येच गोळे घालायचे आपल्याला. अशा पद्धतीने उकडीमध्ये हे गोळे घालून घ्यायचे, एकावर एक घालायचे नाही, थोडे साईडला घालायचे. आणि कढी जर आपल्याला पातळ वाटत असेल तर याच्यामधली थोडीशी प्लेटमध्ये काढून घ्यायची, थोडी थंड होऊ द्यायची आणि त्याच्यामध्ये चमचाभर बेसन पीठ परत मिक्स करायचं आणि ते त्याच्यामध्ये घालून घ्यायचं. पाणी घालायचं नाही आहे, नाहीतर कढीची चव बदलून जाते. कढी गोळ्यांची जी कढी असते ती एकदम चमच्याने हलवायची नाही, हलवायची असेल तर अशा पद्धतीने हलवून घ्यायची, म्हणजे गोळे छान वर येतील. आणि चमचा जर तुम्ही फिरवला तर ते गोळे विरू शकतात. पद्धतीने हे वर घेऊन घ्यायचे, एकदम चमचा फिरवायचा नाही. गोळे टाकल्यानंतर असा अलगद चमचा फिरवला तरी चालेल. गोळे टाकल्यानंतर मी कढी 7 ते 8 मिनिटं छान शिजू दिली. आपण बघू शकता गोळे विरलेले सुद्धा नाही आहे आणि व्यवस्थित आहे आणि कढीसुद्धा घट्ट झालेली आहे, म्हणजे खूप पातळही नाही आणि खूप खूप घट्ट नाही. आधी आपल्याला पातळ वाटायची. अशा पद्धतीने माझे कढी गोळे तयार झालेले आहे. आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.